मुगाच्या डाळीचे डोसे किंवा मूग चिला कसा बनवायचा ते आपण आज बघूया. इथे मी दोन वाटी डाळ घेतली आहे. डाळ स्वच्छ दोन ते तीन पाण्यातून धुवून घेतली आहे आणि धुतलेली डाळ पाच ते सहा तासांसाठी पाण्यात भिजवली आहे. डाळ खूप छान अशी फुललेली आहे. फुललेली डाळ एका मिक्सर जारमध्ये आपण आता टाकणार आहोत. डाळ मिक्सर जारमध्ये टाकून झाल्यावर व्यवस्थित ती मिक्सरमध्ये बारीक करायची. बारीक झालेली डाळ एका भांड्यात काढून व्यवस्थित मिक्स करून बाजूला ठेवायची ठेवूया. इथे मी सहा ते सात मिरच्यांचे बारीक तुकडे घेतले आहेत. स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घेऊन त्यामध्ये मी आता आल्याचे सात ते आठ बारीक तुकडे करून टाकले टाकते आणि थोड्या आपण लसणाच्या पाकळ्या घेणार आहोत. लसणाच्या पाकळ्या, आले, कोथिंबीर आणि मिरचीचा असा हा झणझणीत ठेचा. त्यामध्ये आपण आता थोडेसे धणे आणि थोडी जिरे, दोन थोडे म्हणजे दोन छोटे छोटे चमचे जिरे आणि दोन छोटे चमचे धणे टाकले आहेत. डोसा बॅटर जे आपण बनवलेला आहे, बारीक केलेली डाळ, त्यामध्ये आपण बनवलेला ठेचा घातलाय. घातलेला ठेचा आपण डाळीला नीट मिक्स करून घेणार आहोत. त्यामध्ये आपण आता दीड चमचा मीठ इथे मी घातलेला आहे. मीठ, ठेचा आणि बारीक केलेली डाळ आपण नीट मिक्स करून घ्यायचंय. आपलं मुगाच्या डोसांसाठीचं बॅटर तयार आहे. बॅटर सेट होण्यासाठी आपण काही वेळ बाजूला ठेवूया झाकून. इथे मी एक छोटा बारीक गाजरचा तुकडा किसून घेतलाय. मीडियम साईजचा एक कांदा घेऊन तो सुद्धा चिरलेला आहे. आपण दोन डोसे बनवणार आहोत. त्यातला एक साधा डोसा बघूया. सगळ्यात पहिले पॅन गरम करून त्यावर आपण आता बॅटर स्प्रेड करूया. बॅटर स्प्रेड झाल्यावर तव्यावर थोडा वेळ आपण डोसाला व्यवस्थित सेट होऊन कुक होऊ देऊयात. डोसा व्यवस्थित तव्याला सेट झालेला आहे. आपण इथे एक चम छोटा चमचा तेल सुद्धा टाकलेला आहे. जसं जसं डोसांच्या कडा निघायला लागतील आपण डोसा चेंज करून घ्या. डोसाचा कलर सुद्धा आता छान चेंज झालेला आहे. डोसा पलटून घेऊया आणि आपला हेल्दी, क्रिस्पी आणि खमंग असा मुगाच्या डाळीचा डोसा तयार आहे. साईडला आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. एक नवीन स्वच्छ पॅन घेऊया. पॅन हीट झाल्यावरती आपण त्यावर मुगाच्या डाळीचं बॅटर व्यवस्थित परत स्प्रेड करूया. पहिला डोसा आपला साधा डोसा होता. आता हा आपण व्हेजिटेबल मुगाच्या डाळीचा डोसा बनवणार आहोत. बॅटर व्यवस्थित स्प्रेड झाले आहे आपलं. आता स्प्रेड झालेल्या डोसावर आपण बारीक किसलेलं गाजर आणि बारीक चिरलेला कांदा ॲड करूया.
तुम्ही इथे कोथिंबीर, बारीक कापलेली शिमला मिरची सुद्धा टाकू शकता. इथे मी फक्त बारीक किसलेला गाजर आणि कांदा टाकलाय. आपण आता त्यावर थोडं तेल टाकून उलटणीने आपण आता तो सगळं जे भाज्या टाकलेल्या आहेत, दोन भाज्या गाजर आणि बारीक चिरलेला कांदा, त्या व्यवस्थित उलटणीने स्प्रेड करून घेऊया. म्हणजे आणि त्या हलक्या हाताने डोस्याला प्रेस करायचे, खूप हेवीली नाही करायचं. हलक्या हाताने झाल्यानंतर डोस्याच्या कडा आपण आता काढून घेऊ, त्यावर चीज टाकूया. हेल्दी असा आपला हा डोसा आणि खूप चविष्ट डोसा आपला आता तयार झालेला आहे. त्यामुळे आपण हा डोसा आता एका प्लेटमध्ये परत काढून घेऊया. अशा पद्धतीने खूप छान आणि सोप सोपे बनवायला सोपे असे हे आपले मुगाचे दोन प्रकारचे डोसे, साधा डोसा आणि व्हेजिटेबल डोसा तयार आहे. प्लीज चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा.